शनि अमावस्या निमित्त अवसरी फाटा येथील गोरक्षनाथ टेकडी येथे भाविकांनी अभिषेकासाठी गर्दी केली. दूरवरून भाविक येथे दर्शनासाठी येतात. योगी रविनाथजी उर्फ खडेश्वरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शनी मंदिराची उभारणी करण्यात आली. योगी किशननाथजी महाराज यांच्या व्यवस्थापनाखाली शनी उत्सव दरवर्षी शनी अमावस्यानिमित्त मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. भाविकांनी आता शनिदेवाला तेलाचा अभिषेक केलेला दिसतोय आणि इथे दूरवरून भाविक आले दर्शनासाठी. हे संपूर्ण भाविक याच्यात दिसतात. दर्शन मनोभावे करताना दिसतात. शनिदेवाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली दिसते. दूरवरून इथे भाविक आले होते आणि त्यांनी इथे दर्शनाचा लाभ घेतलाय. परिसरातील भाविक सुद्धा इथे मोठ्या संख्येने येतात. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, पारनेर, संगमनेर तसेच येथे ज्याला भाविकांना स्वतःहून देणगी द्यायची असेल तर ती सुद्धा व्यवस्था केली आहे. इथं केळीचा प्रसाद सुद्धा दिला जातोय. स्वतः इथं अनेक दानशूर भाविक केळी स्वतः घेऊन आले आहेत आणि त्याचा प्रसाद देतात. इथे हा पेढा सुद्धा विक्रीसाठी आलेला दिसतोय. पहा, दूरवरून इथे पेढे दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक खरेदीसाठी येतात. इथे शनिदेवाला जो अभिषेक करायचा आहे त्याच्या खरेदीसाठी सुद्धा भाविकांनी गर्दी केली आहे. योगी किशननाथजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण सोहळा पार पडतोय. भाविक येऊन त्यांचं दर्शन घेताना दिसतात. बाबा खेतानाथजी ट्रस्टच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होतोय. योगी रविनाथजी उर्फ खडेश्वरी महाराज यांनी शनिदेवाची स्थापना केली आहे आणि इथं आता प्रसाद सुद्धा द्यायचं सुद्धा काम सुरू आहे. प्रसाद मनोभावे सेवन करताना भाविक सुद्धा दिसतात. बुंदीचा सुद्धा प्रसाद आहे, पुरी आहे आणि शाकभाजी आहे आणि मसाले भात आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने इथं भाविक स्वतः सेवन करतात. पहा, शिवाय सर्व भाविकांना स्टीलची ताटं देण्यात आली आहे. स्टीलची ताटाद्वारे संपूर्ण प्रसाद वाटप केला जातो आणि भाविक त्याचं मनोभावे सेवन करताना दिसतात.
येथे पहा, बाजार समितीचे माजी संचालक सागर थोरात आणि त्यांचे सहकारी प्रसाद घेतात. म्हणजे मनोभावे जो प्रसाद केला त्याचं सुद्धा सेवन करून भाविक आनंदाने सेवन करतात. इथे पहा, परिसरातून सुद्धा मोठ्या प्रमाणात गाड्या दिसतात आणि टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे. आणि इथं आता दर्शनासाठी भाविकांची गर्दी, पिण्यासाठी सुद्धा शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शनी भक्तांना खूप चांगल्या पद्धतीचे इथे नियोजन केले जाते. दर शनी अमावस्यानिमित्त इथे प्रसाद वाटप होतं आणि दर शनिवारी सुद्धा इथे प्रसाद वाटप केले जातं. अभिषेक चालू आहे तिथे. रमेश शेट्टी येवले उद्योजक, सुरेश भाऊ भोर, शिंदे सेल्स कॉर्पोरेशनचे पदाधिकारी
अक्षता घ्यावी, कुलदेवतेचं स्मरण करावं. श्रीमद्भगवते.
तेथे अभिषेकासाठी आलेले आहेत. स्वतः ते अभिषेक करतात आणि महेश काका चिंचोलीकर पौरात्य करतात.
उमामहेश्वरभ्यो नमः. सचिपुरंदर गोविंदाय नमः, विष्णवे नमः. गोविंदाय नमः, विष्णवे नमः. प्राणायाम करावं. पृथ्वीनाम दाबून करा. उदय कृपादेन उदयन विश्वान.